धोखाधड़ी बंद करो, बंद करो, बंद करो। धोखाधड़ी बंद करो, बंद करो, बंद करो। हमारी मांगे पूरी करो, पूरी करो, पूरी करो। कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा।
आपल्या शहराचे युनायटेड फोरम ऑफ बँक सेंट्रल कमिटीने आपल्याला जो आदेश सेंट्रल कमिटीने आपल्याला जो आदेश दिलेला आहे त्याप्रमाणे आज आपलं डेमॉन्स्ट्रेशन करतोय. आता एका महिनाभरामध्ये वेगवेगळे कार्यक्रम आपल्यासाठी येतीलच. मार्चमध्ये फर्स्ट वीकमध्ये परत डेमॉन्स्ट्रेशन आहे, लॉंग मार्च पण आहे आणि तेवीस सॉरी चोवीस पंचवीस मार्च सलग दोन दिवस अठ्ठेचाळीस तास सर्व बँका बंद राहतील. आपल्या कोणत्या डिमांड्स आहेत तुम्हाला सगळ्या सर्क्युलरतर्फे मिळाल्याच आहेत. त्यातल्या खास महत्त्वाच्या दोन डिमांड्स, रिक्रुटमेंट आणि फाय डे बँकिंग. मित्रांनो, फाय डे बँकिंगच्या गेल्या दहा वर्षांपासूनची आपली मागणी आहे. अकराव्या वेतन कराच्या डिमांडमध्ये पहिली मागणी केली होती आपण, पण तेव्हापासून आपली ती मागणी अजूनपर्यंत चालू आहे. बाराव्या वेतन करामध्ये नोट्समध्ये टाकलेले आहे त्यांनी की फाय डे बँकिंग करतो, पण अजूनपर्यंत त्याला वर्ष दीड वर्ष झालं I B आयने कोणताही सहकार्य केलं नाही आणि आपली ती डिमांड आहे तशीच आहे. मित्रांनो, आता आपण जे डेमॉन्स्ट्रेशन करतोय त्याच्यासाठी मीडिया तर आहेच, पण पोलीस डिपार्टमेंट यांच्या थ्रू सरकारकडे डिम-, माहिती जाते की किती लोक आपल्या ह्या स-, निदर्शनामध्ये सम-, सामील आहेत. तर पुढच्या निदर्शनामध्ये आपण सर्वांनी लक्षात घ्या की आपला सर्व कलीग आता जवळजवळ स-, आपल्या संभाजीनगर शहरामध्ये हजार ते बाराशे रुपये बाराशे लोक असतील बँकर्स आहेत, तर आता इथे जवळजवळ साठ सत्तर शंभर समजा आहेत, म्हणजे किती लोक कमी आहेत हे लक्षात घ्या. वरती सरकारकडे रिपोर्ट असाच जातो, त्याच्यासाठी आपल्याला सर्व कलिगनी इथे हजर राहायला पाहिजे. यू एफ बीचे आता वेगवेगळे नेते आपल्याला मार्गदर्शन करतीलच. सतरा अठरा नंतर बँकेत जे लागलेत त्यांना कदाचित डेमॉन्स्ट्रेशन किंवा संप याविषयी माहिती नाही, कारण बारावे वेतन करार आपला कोणत्याही डेमॉन्स्ट्रेशन किंवा संप न करता झालेला होता. ते आपल्या लीडर लोकांचे सर्कल लेवलच्या लीडर्स लोक, आपल्या फेडरेशन यू एफ बीच्या वरच्या लीडर्स लोकांना खरंच मान्य मानलं पाहिजे की इतका चांगला वेतन करार आपला त्यांनी कोणतेही ॲजिटेशन किंवा संप न करता झाला. आणि आत्ता आपल्याला या वेगवेगळ्या रेसिडेन्शियल इश्यू जे राहिलेले आहेत त्याच्यासाठी आपल्याला पंच चोवीस पंचवीसला संप करायचा आहे आणि यासाठी आपल्याला सगळ्यांना त्या संपात सामील होऊन आपली मागणी मान्य करून घ्यायची आहे. मी थोडक्यात माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Right path.
Five day banking we demand.
Right path.
Five day banking we demand.
We demand, we demand.
Five day banking we demand.
We demand, we demand.
हा इथे जमलेला जो टक्केवारीचा जो प्रश्न आहे, तुम्हाला सांगतो, आपण जर इथं शहरातले दहा टक्के असलो तरी आपण त्यांचं प्रतिनिधित्व करतोय, त्यासाठी तुमच्या ह्या टाळ्या होत्या, तुमचं अभिनंदन होतं. लक्षात घ्या, सरांनी सांगितलेला मुद्दाही काही चूक नव्हता की आपल्या लोकांना सगळ्या सोयी सुविधाही पाहिजे आणि कुठल्याही पद्धतीचं फाईट किंवा लढा देण्याची तयारी पण नाहीये. त्यासाठी आपल्याला त्यांना मोटिवेट पण करावं लागेल की नाही बाबा, या परिस्थितीतून तुला बाहेर यावं लागेल, सहजासहजी तुला काही मिळणार नाही, दे रे हरी पलंगावरी. मुद्द्यावर येऊ. सगळ्यात महत्त्वाचं, आपले एजिटेशन, आपलं लढा काय आहे, आपल्या मागण्या काय आहे, ह्या सगळ्यांना व्हॉट्सअप, सोशल मीडिया, विविध माध्यमातून कळायला आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता फायडे बँकिंग, जो की मी करेक्शन करू शकतो. दहाव्या वेतन करारापासून आपण फायडे बँकिंगची डिमांड करत होतो. दहाव्या वेतन करारामध्ये आपल्याला दोन सॅटरडे देण्यात आले, दुसरा आणि चौथा. त्यावेळेस सांगण्यात आलं पुढच्या वेतन करारावेळी तुम्हाला आम्ही फायडे बँकिंग निश्चित देऊ. पुढचा आला अकरावा वेतन करार. अकराव्या वेतन करारामध्ये आपल्या नेतृत्वाने पुन्हा तोच प्रश्न मार्गी लावण्यासाठी अट्टहास धरला, परंतु काही गोष्टीमध्ये थोडं सामंजस्याने घ्यावं लागतं म्हणून दोन पावलं मागे आले आणि तो अकरावा वेतन करार फायडे बँकिंग शिवाय आपण पुढे रेटला. तेही मान्य केलं. समजुतीची भूमिका प्रत्येक वेळेस युबीच्या शीर्ष नेतृत्वाने घेतली. नंतर राहिलं बारावा वेतन करार. बारावा वेतन करारामध्ये पुन्हा तोच महत्त्वाचा मुद्दा होता. बाराव्या वेतन कराराच्या वेळी इथं जमलेल्या सगळ्या तरुण मंडळींमध्ये एकच भावना होती, त्यांच्या मनात एकच इच्छा होती, मला पैसे वाढवून देऊ नको पण मला त्या तीन सुट्ट्या नक्की दे. बरोबर आहे का? फाईव्ह डे वीक मला दे, मला काही एक टक्का वाढवून देऊ नको बाबा. शीर्ष नेतृत्वाने समजदारीची भूमिका घेतली आणि पुढे गेलो. बरं तुम्ही सांगा, नवीन पिढीला, आपण आता बरेचपैकी नवीनच पिढी आहोत, नवीन पिढीला फाईव्ह डे वीक कशासाठी हवाय? आपण काय बँकेला वैतागलोय का? आपण आपल्या कामाला वैतागलोय का? आपलं कामच आहे ते, आपल्याला ग्राहक सेवा द्यायचीच आहे. आपल्याला डिजिटायझेशन मधून या लोकांना अल्टरनेट चॅनलवर वळवायचं आहे आणि शिवाय देशाची प्रगती घडवून आणायची, म्हणून आपण फाईव्ह डे वीक मागतोय. वेगवेगळ्या पद्धतीमध्ये काय व्हायला लागलंय बघा, नवीन पिढी जेव्हा या बँकांमध्ये पी एस यू मध्ये इंटर करते तेव्हा इथलं चित्र बघते, सात दिवस कंटिन्यू काम बघते आणि ज्या जो धसका घेते त्याच्यानं परत पुढच्या रिक्रुटमेंट जिथं कुठे त्याचं सिलेक्शन होतं पी एस ला बाय बाय करतं आणि तिकडे निघून जातं. तुमच्या बँकांमध्ये ते सेम होतं ना कंडिशन?
होतंय की नाही? सगळ्या बँकांमध्ये सेम होतंय. क्रीम मुलं येतात, पुढे पुढची पोस्टिंग मिळाली की तिकडे निघून जातात. आपल्याला इथे परत तोच प्रश्न येतो रिक्रुटमेंटचा. मग इथं का थांबत नाही? इथं थांबत का नाही? कारण वर्कलोड आणि वर्क लाईफ बॅलन्स होत नाही म्हणून. वर्क लाईफ बॅलन्स का होत नाही? तर फाय डे वीक नाहीये म्हणून. बरं, फाय डे वीक आपणच मागतोय का? आपणच एक जगातला आठवा आश्चर्य का? आपल्यालाच फाय डे वीक पाहिजे का? अरे आपल्याला कंट्रोल करणारे जे अथॉरिटी आहे आरबीआय, काय त्यांच्याकडे five day week? NABARD five day week, state government five day week, central government five day week. तुमच्याकडे भली मोठी लिस्ट आहे, फक्त त्याच्यात काय पीएसयू आहे का? फक्त पब्लिक सेक्टर युनिट नाही, बँक नाही. का नाही? ते कोणाच्या पोटात दुखतंय काही कळत नाही. बँकांसाठीच का ही अनास्था? कोटी रुपयाचा प्रॉफिट दरवर्षी कमवून देणाऱ्या या पब्लिक सेक्टर बँक तुम्हाला का आवडीच्या नाही? का सापत्नक भूमिका आमच्यासोबत केल्या जाते? हे आतापर्यंत आमच्या नवीन पिढीला पडलेला मोठा प्रश्न आहे. हा इंटरचेंज इंटरकनेक्ट आहे. रिक्रुटमेंट यावी म्हणून पण फाय डे वीक गरजेचं आहे. वेगवेगळ्या लो वर्क लाईफ बॅलन्स राहावं म्हणून, वर्कलोड कमी व्हावं म्हणून five day bank, basic five day बँकिंगच आहे. तुम्ही बघा कुठल्याही प्रश्नाच्या मुळाशी जा, बँकिंगचे आता जे सध्याचे प्रश्न आहेत याचा सगळ्यांचा बेस बघा तुम्ही, five day banking. U F B यूने आतापर्यंतच्या इतिहासात ही लढा हरलेला नाही, लक्षात घ्या. हे त्या यू एफ बी यूचं यश आहे आणि इथून पुढेही यू एफ बी यू कोणताही लढा हरणार नाही. एवढी शाश्वती, एवढी ग्वाही मी या स्टेजवरनं तुम्हाला देतो. धन्यवाद.
यू एफ बीचे सर्व शीर्षस्थ नेतृत्व, लिडरशिप चरणात माहिती, पण जनतेला माहीत नाही. जोपर्यंत आपली लढाई जनतेत जात नाही तोपर्यंत आपल्याला पाठिंबा मिळणं फार दुरापास्त आहे. ही खरी लढाई आज आपण जनतेसाठीच्या जनतेच्या प्रश्नासाठी आज आपण इथे निदर्शन करत आहोत. नोकर भरती, नोकर भरती हा मुद्दा असा एवढा सेन्सिटिव्ह आहे की सर्व डिपार्टमेंटमध्ये रिक्त जागा आता बऱ्याच मोठ्या प्रमाणात होत आहे, होऊ घातल्या आहे. आज आपण दोन हजार बाराला आपल्या बँक इंडस्ट्रीचा जो एकूण संकलित नफा ठेवी होती, भागभांडवल आपले ठेवी जे होते एक एकशे दोन लाख कोटी आपल्या ठेवी द्या, म्हणजे एकूण व्यवसाय आपला एकशे दोन लाख कोटींचा होता, तो आज दोनशे अठ्ठावीस लाख करोडचा आहे, म्हणजे जवळपास दुर दुप्पट झाला आहे. म्हणजे हा बारा वर्षात हा आपला व्यवसाय दुप्पट झालाय, दुप्पट केलाय, नफा वाढलाय. आणि बँकेची संख्या जवळपास आपल्या शाखा ज्या आहेत पब्लिक सेक्टरमधील जवळपास चौदा हजारांनी शाखा वाढल्या, म्हणजे ब्रांचेस वाढल्या, व्यवसाय वाढला, पण कर्मचारी हे दोन लाखांनी डेफिसिट आहे. म्हणजे दोन लाख कर्मचारीची आज गरज आहे बँक इंडस्ट्रीला, पण ती भरल्या जात नाही. आणि ह्या लोकप्रिय ज्या योजना आहेत, जनधन आहे, विमा आहे, जन जनसुरक्षा आहे, लाडकी बहीण आहे, किसान कल्याण आहे, या सर्व अटल पेन्शन आहे, इतक्या सगळ्याचं काम आपल्या आपल्यावर पडतंय. हे काम करत असताना आपला कर्मचारी अधिकारी सकाळी नऊ वाजता बँकेत जातो आणि रात्री नऊला घरी येतोय. म्हणजे एवढी ओढाताण, म्हणजे त्याचं जीवनशैली बदलली, त्याची वागण्याची म्हणजे जे वर्तणुकीत बदल झाला आणि तो एक वेगळ्या याच्यामध्ये कोशात जातो का काय. म्हणून आपण बँक नोकर भरती झाली पाहिजे आणि सामान्य ते सामान्य लोकांना या रोजगार इथे या बँकेमध्ये उपलब्ध होऊ शकतो, पण ती भरती काही होत नाही, त्याच्यासाठीचे आज निदर्शन आहे. मुळात पाचव्या आठवडा पाच दिवसाच्या आठवड्याबद्दल यांनी विस्तृतपणे बोलले आमच्या नेतृत्वाने. पाच दिवसाचा आठवडा सगळ्या म्हणजे एल I C मध्ये आहे, एक्झिम बँकेत आहे, नाबार्डमध्ये आहे, आर बी आयमध्ये आहे आणि डिजिटल डिजिटल सगळीकडे डिजिटल झालंय ना. मग तुम्ही काय बँक कर्मचाऱ्यांना पाच दिवसाचा आठवडा करत नाही? त्या निमित्ताने त्याचे दोन दिवस तरी सुखाचे जातील आणि तो मोठ्या उत्साहाने परत सोमवारपासून शुक्रवारपर्यंत मोठ्या उमेदीने काम करेल आणि बँकेच्या आणि राष्ट्राच्या विकासाला हातभार लावल. पण सरकार ती मागणी मान्य करायला तयार नाही. बाराव्या द्विपक्ष करार करार करत असताना पाच दिवसाचा आठवडा आणि नवीन पेन्शन अपडेशन या गोष्टी त्यांनी तत्वतः मान्य केल्या होत्या. कालांतराने दोन वर्षाचा कालावधी उलट उलटून गेला, पण याबद्दल आज चकार शब्दही I B A करत नाही ना वित्त मंत्रालय करत आहे. म्हणूनच आपल्याला हा लढा आज उभारावा लागला. जवळपास आज आपला पहिला दिवस आहे आंदोलनाचा, इथून पुढे ही लढाई जवळपास पंचवीस मार्च पर्यंत चालणार आहे. मित्रांनो, मागण्या I D B आयचं एकावन्न टक्के भाग भांडवल कायम ठेवावं की जे आपली खाजगीकरणाला विरोध आहे, त्या I D B आयचं एकावन्न टक्क्यापासून खाली भाग भांडवल आणून त्याची जी प्रॉपर्टी आहे ती भांडवलदाराच्या घशात घालण्याचं काम हे सरकार करत आहे, त्याला आपला पण विरोध आहे आणि यू एफ बी एचा पण विरोध आहे. पण I D B आयच्या एकावन्न टक्के भाग भांडवल कायम राहावं, ते सार्वजनिक क्षेत्रात राहावं, ही एक प्रामुख्याने डिमांड आपण या आंदोलनाच्या निमित्ताने करत आहोत. नंतर बऱ्याच वर्षापासून आपल्या बँकेच्या संचालक मंडळामध्ये वर्किंग डायरेक्टर आणि ऑफिस डायरेक्टर ही पदं भरली जात नाही. ही जवळपास चौदा दोन हजार चौदा पासून रिकामी पदं आहेत. या संचालक मंडळामध्ये कामगार प्रतिनिधी का असावा? कारण की जे संचालक मंडळ निर्णय घेतं आणि त्या निर्णय घेतल्यानंतर जे काही पैसा भांडवलदाराच्या घशात जातो आणि पुढे जातो त्याच्यावर कंट्रोल करण्यासाठी मुळात ही विसल ब्लोअर म्हणून जी काही कामगार संघटनेचा प्रतिनिधी तिथे गेल्यानंतर त्यांच्यावर जो वाच राहणार आहे आणि हा पर्यायाने जन
आय बी एची जॉईंट, खरंच आय बी ए म्हणजे का नाही बोलता पोपट झालेला आहे. आपण एवढं त्यांच्यासोबत ॲग्रीमेंट्स करतो, पण एक एक दीड दीड वर्ष आपल्याला मागण्या झालेल्या मान्य झालेल्या मागण्यासाठी पुन्हा आपल्याला डिमांड, पुन्हा आपल्याला स्ट्राईक करावं लागतं किंवा स्ट्राईकची नोटीस द्यावी लागते. हे दुर्दैव आहे. म्हणजे उद्या आय बी एवर आपण जे काही नंतर तेरावी <clears throat> तेरावं बायपार्टनर सेटलमेंट किंवा नाही टेन जॉईंट नोट करताना आपण खरं त्यांच्यावर विश्वास ठेवावा की नाही? मागच्याच मागण्या जर दहा दहा वर्ष जर तुम्ही असंच रेंगाळत ठेवत असाल तर आपल्याला त्याच्यावर सुद्धा विचार करणं आवश्यक आहे. आणि इथून पुढचे माझं तसं वैयक्तिक मत आहे की फक्त पहिल्यांदा आपण मागावं तर फक्त फाईव्ह डे बँकिंग मागावं, दुसरी कुठली डिमांड मागू कोणी अगोदर. जोपर्यंत आपले फाईव्ह डे बँकिंग डिमांड होत नाही तो कुठले काय होतंय, आपण दुसऱ्या गोष्टीकडे जास्त लक्ष दिलं जातं आपलं. आपण त्याच्यामध्ये चार पाच मागण्या लिहितो, त्या चार पाच मागण्यापैकी कुठली तरी एक दोन मागण्या मागण्या होतात आणि पुन्हा आपला जो मूळ मुद्दा आहे फाईव्ह डे बँकिंगचा तो दूर पडतो. तर माझी सर्वांना विनंती आहे, आज खरंच म्हणजे वर्किंग डे असताना कमी वेळामध्ये आपण सर्वजण इथं, कालच मिटिंग झाली, युएबीच्या सर्व नेत्यांची मिटिंग झाली आणि एकदम शॉर्ट कॉलमध्ये आपण तुम्ही सर्वजण इथं आलात. पण पुढच्या वेळेस जेव्हा केव्हा कॉल होईल किंवा किंवा असं निदर्शनं करायची गरज पडेल, सर्वांना जर शक्य नसेल जिथं टे पण कमीत कमी आपण आपल्या ब्रांचच्या समोर म्हणा किंवा आपल्या रिजन ऑफिसच्या समोर म्हणा, आपल्या झोनल ऑफिसच्या समोर म्हणा, कारण की सरांनी जसं सांगितलं छत्रपती संभाजीनगरमध्ये एक हजार जर लोक असतील, एक हजार अधिकारी कर्मचारी जर काम करत असतील, त्यातले कमीत कमी ऐंशी नव्वद टक्के तरी लोकांनी त्याच्यामध्ये ऍक्टिव्ह पार्टिसिपेशन दिसलं पाहिजे. भले आपण माझ्या ब्रांचला चार लोक काम करत असतील, तुम्ही चार लोकांसोबत का फोटो काढून जरी काढला तरी त्याची सुद्धा नोंद होते कुठे ना कुठेतरी. पण या आता एवढी जी संख्या आहे ही संख्या नक्कीच वाढली पाहिजे. जिथं कुठं पुन्हा पदर शक्यतो आता पुन्हा आपल्याला मला असं वाटतं की सुट्टीच्या दिवशी म्हणा किंवा किंवा एक थोडं प्लॅनिंग करूया आपण, जेणेकरून की आपली स्ट्रेंथ वाढेल आणि आपण आपला आवाज सरकारपर्यंत पोहोचू. तुम्ही इथं आल्याबद्दल पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. फाईव्ह डे बँकिंग आमच्या हक्काचं, फाईव्ह डे बँकिंग आमच्या हक्काचं, फाईव्ह डे बँकिंग आमच्या हक्काचं, फाईव्ह डे बँकिंग आमच्या हक्काचं.